नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा. एका कढईमध्ये मी साधारण 200 ग्रॅम मुरमुरे घेतलेत, म्हणजेच कुरमुरे. आता हे जे मुरमुरे आहेत हे आपल्याला मध्यम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तसे तर हे सुरुवातीला जेव्हा आपण दुकानातून आणतो तेव्हाच कुरकुरीत असतात, पण काही दिवसांनी हे मऊ पडतात, त्यामुळे यांना छान कढईमध्ये भाजून घ्यायचे. आता मुरमुरे भाजून झाल्यानंतर ह्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलंय आणि त्यात अर्धी वाटी गुळाचे काप टाकून घेतले किंवा किसलेला गुळ इथे वापरला तरी चालेल. आणि त्यात 2 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला गोळीबंद बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गूळ पूर्णपणे उकळला की मग ह्या पाकाला फेस यायला लागतो आणि अजून आपल्याला एक 2-3 मिनिटं हा पाक छान उकळून घ्यायचा आहे, म्हणजे हा गोळीबंद पाक तयार होईल. पाक अशा पद्धतीने थोडासा घट्ट झाला की मग एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा पाक टाकून बघायचा. त्यानंतर ह्या पाकाची अशा पद्धतीने गोळी तयार होत असेल तर समजायचं पाक तयार आहे. तर आपला पाक इथे तयार आहे. आता याच्यात भाजून घेतलेले कुरमुरे टाकून घ्यायचे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम इथे आपण बंद करणार आहोत. आता हे सगळं छान एकजीव झालं की मग आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं किंवा तूप सुद्धा तुम्ही लावू शकतात. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले हे मुरमुऱ्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. मुलांना हे लाडू सुद्धा खूप आवडतात. मी एका कढईमध्ये 100 ग्रॅम मखाणे घेतले. हे मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे मखाणे मी छान भाजून घेते. हे मखाणे खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे असतात. साधारण 5 ते 6 मिनिटं मध्यम गॅसवरती हे मखाणे मी भाजून घेतलेत आणि तुम्ही बघू शकतायत हे मखाणे असे दाबले की छान खरपूस असे वाटले पाहिजे, त्याचं असं पावडर तयार व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे असतात. तर आता इथे मखाणे भाजून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली, 8-10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर साधारण 2-3 चमचे एवढे मी इथे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला या तेलात तळून घ्यायचे.
शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला टाकायचे आहेत डाळ्या किंवा ज्याला फुटाणा डाळ म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ म्हणतात, तर ह्या डाळ्या सुद्धा मी 2-3 चमचे टाकून घेतलेले आहेत. हे साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. 2 चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप, ते सुद्धा आता या तेलात टाकून घेतले. आता हे सगळे जिन्नस छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला या तेलात परतून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं आता छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली. त्यानंतर अर्धा ते 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय. मी इथे बॅडगी तिखट वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधी जे आपले लाल तिखट असतं ते सुद्धा इथे वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलंय. यासोबतच तुम्ही इथे काजूचे काप, हिरवी मिरची यांसारखे जिन्नस सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर याच्यात मखाणे टाकून घ्यायचे. तर साधारण 2 मोठी वाटी भरेल एवढे मखाणे मी इथे टाकून घेतले, जे मखाणे आपण मगाशी भाजून घेतलेले होते. तर हे भाजलेले मखाणे आता इथे टाकून घेतले. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच हे मखाणे ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी 2 वाट्या मुरमुरे टाकून घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे आणि मखाणे या फोडणीमध्ये मी छान परतून घेते. हे मखाणे आपल्याला 2-3 मिनिटं लो फ्लेमवरतीच या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे, जेणेकरून आपण जो मसाला किंवा ही जी फोडणी आहे ही या मखाण्यांना आणि मुरमुऱ्यांना छान व्यवस्थित कोट होईल. तर अशा प्रकारे हा मखाण्यांचा चिवडा इथे तयार झाला आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलंय आणि त्यात 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला या तुपामध्ये छान परतून घ्यायचंय आणि खमंग असं भाजून घ्यायचंय. मध्यम गॅसवरती भाजायचं म्हणजे हे पीठ खूप छान भाजलं जातं. आता हे पीठ भाजत असतानाच आपल्याला अधूनमधून त्यात 1 ते 2 चमचे तूप टाकत राहायचंय, म्हणजे हे पीठ खूप छान भाजलंही जाईल आणि आपली जी गुळपापडी आहे ती अगदी सॉफ्ट तयार होईल. तुम्ही बघू शकतायत गव्हाचं पीठ इथे छान भाजून झालेलं आहे. आपण अधूनमधून यात 1-1 चमचा करत तूप टाकलं होतं. आता हे भाजून झालेल्या पिठामध्ये आपल्याला 1 वाटी गुळाचा किस टाकून घ्यायचा आहे. गुळाचा किस ह्या गव्हाच्या पिठात टाकला की गॅसची फ्लेम लो करायची आणि ह्या गुळाचा किस आपल्याला ह्या गव्हाच्या पिठात वितळून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ आपल्याला आता इथे गॅस चालू ठेवायचा नाहीये. अगदी 1 मिनिट फक्त हा गूळ ह्या पिठामध्ये मिक्स झाला की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर गुळपापडी कडक होते. आता हे जे मिश्रण आहे हे मी एका तूप लावून घेतलेल्या ताटात ओतून घेतलंय आणि अशा पद्धतीने हे पसरून घेतलंय. वरून थोडासा खोबऱ्याचा किस पसरून घेतलाय आणि 10 मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचंय. 10 मिनिटांनंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपली ही गुळपापडी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतायत अगदी खुसखुशीत ही गुळपापडी इथे तयार झाली आहे.
एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी घेतलं, त्यात 1 चमचा मीठ टाकून घेतलं आणि 1 मोठी वाटी शेंगदाणे टाकून घेतले. आता शेंगदाणे पाण्यामध्ये 10 मिनिटं उकळून घ्यायचे, त्याचं साल असं थोडंसं सैल होईल इथपर्यंत उकळायचे. नंतर गॅस बंद करून 5 मिनिटं झाकून ठेवायचे. आता एका चाळणीमध्ये हे शेंगदाणे काढून घेऊ, म्हणजे पाणी त्याचं सेपरेट होईल. चाळून घेतलेले शेंगदाणे एका कापडावरती, स्वच्छ कापडावरती पसरून घ्यायचे. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत शेंगदाणे भाजण्यासाठी मीठ गरम करून घेऊ. तर एका कढईमध्ये 1 मोठी वाटी मीठ घेतलं. मीठ अगदी चांगलं गरम होऊ द्यायचं. मीठ गरम झालं की लगेचच आपण जे शेंगदाणे कापडावर पसरून ठेवलेले होते ते मूठभर घ्यायचे आणि ह्या मिठात टाकायचे. आता मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे या मिठामध्ये छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे ओले असतात त्यामुळे हे मीठ त्या शेंगदाण्यांना चिपकेल, पण थोड्या वेळाने जसे हे शेंगदाणे छान खरपूस भाजून होतील हे मीठ आपोआप शेंगदाण्यांपासून वेगळं होईल. तर हे पहा, एक 5 ते 7 मिनिटं मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे छान भाजून घेतल्यानंतर हे जे मीठ आहे हे सेपरेट व्हायला लागलंय आणि शेंगदाण्याचं जे साल असतं ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल की शेंगदाणे असे बोटावरती थोडेसे कुस्करले की लगेचच त्याचं साल निघतं. ह्या स्टेजला हे शेंगदाणे भाजून झालेत असं समजायचं. आता हे शेंगदाणे मिठातून आपण वेगळे करून घेऊ. तर हे अशा पद्धतीने आपले भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तयार झालेत. इथे मी एका कढईमध्ये 2 मोठी वाटी पातळ पोहे घेतले. हे पातळ पोहे आपल्याला 2-3 मिनिटं छान खरपूस असं भाजून घ्यायचे. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती छान खरपूस असे हे पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजून झाले ते मी बाजूला काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग ह्याच्यात आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता शेंगदाणे मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. छान खरपूस भाजले तरच हे शेंगदाणे चांगले लागतात. शेंगदाणे भाजून झालेत. आता याच्यातच मी अर्धी वाटी डाळ्या टाकून घेतल्या किंवा ज्याला आपण पंढरपुरी डाळ म्हणतो, कोणी डाळवं म्हणतात, ते इथे मी टाकून घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा अगदी 1 मिनिट फक्त या तेलामध्ये परतून घेतले. त्यातच आता 5-7 काजूचे काप टाकून घेतलेले आहेत आणि हे सगळं या तेलामध्ये चांगलं परतून घेते. खूप जास्त वेळ परतायची गरज नाहीये. आता हे सगळं परतून झालं की यात आपल्याला खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. खोबरं खूप लवकर लालसर होतं, त्यामुळे खोबरं टाकलं की लगेचच हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. हे पहा, खोबरं आता छान तळून झालेलं आहे आणि लालसर झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. एक 8-10 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत, किंवा हिरवी मिरची आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो.
इथे मी जे साहित्य वापरते त्यात तुम्हाला हवं ते तुम्ही ॲडही करू शकतात किंवा नसेल घरात तर तुम्ही ते स्किपही करू शकतात. अर्धा चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि आता हे छान एकजीव करून घेते. आता हे सगळे मसाले छान तळले गेले की मग आपण जे पोहे भाजून घेतले होते ते याच्यात टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो राहू द्यायची किंवा मध्यम ठेवायची. पोहे टाकल्यानंतर हे पोहे या फोडणीमध्ये छान एकजीव करून घेतले. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतले. मध्यम गॅसवरतीच हे पोहे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे छान खरपूस असे होतात. आता गॅस बंद करायचा. पोहे थोडेसे कोमट झाले की त्यानंतर त्यात पिठी साखर टाकून घ्यायची. पोहे गरम असताना पिठी साखर टाकू नका. आता पिठी साखरेसोबतच तुम्ही याच्यात थोडंसं सायट्रिक ॲसिड सुद्धा टाकू शकता, अगदी किंचितसं. त्यामुळे गोड आंबट चव ह्या जो चिवडा आहे त्याला येते. तर अशा प्रकारे आपला हा पोहेंचा चिवडा तयार झाला आहे.